सोमवारी रात्री मुंबईतील कुर्ला येथे झालेल्या भीषण बस अपघातात आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला आहे, तर एकोणपन्नास पेक्षा जास्त जखमी झाले असल्याची माहिती मिळत आहे. या जखमी प्रवाशांवर उपचार सुरू असून त्यांना सायन आणि कुर्ला भाभा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कुर्ला पश्चिम रेल्वे स्टेशन रोडवरील आंबेडकर नगर येथे हा अपघात झाला. ही बस कुर्ला स्थानकातून अंधेरीला जात होती. ही बेस्ट बस बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येते. याच दरम्यान आता बेस्ट चालक संजय मोरे याच्या संदर्भात महत्वाची अपडेट समोर येत आहे. सोमवारी रात्री साडेआठच्या सुमारास कुर्ला परिसरातील गजबजलेल्या लाल बहादूर शास्त्री मार्गावर लोकांच्या गर्दीत भरधाव बस शिरून हा अपघात झाला होता. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसचा ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात घडला असे कारण प्राथमिक तपासात समोर आले आहे.
बेस्ट बस वो अनकंट्रोल्ड हो गई और ड्राइवर ने कुछ व्हीकल्स को कुचल दिया. उसमें पच्चीस लोग जख्मी है, चार लोगों की डेथ हुई है. अ, सभी इंजर्ड, उनके ऊपर ट्रीटमेंट हॉस्पिटल्स में शुरू है. जिस जगह पे एक्सीडेंट हुआ, वो जगह से वो बस को बी एस टी प्रशासन ने उसको मूव किया है. उसका आर टी ओ इंस्पेक्शन होगा. उसके अ, इस घटना में गुना दाखिल करने की प्रक्रिया शुरू है. बी एस टी बस का ड्राइवर वो पुलिस ने हिरासत में लिया है, उसके पास इंक्वायरी शुरू है.
सर, कुछ कारण सामने आया किस वजह से यह घटना हुई है? ड्राइवर ने कुछ ड्रिंक वगैरह किया था, ऐसी कुछ जानकारी है क्या? क्या कहना?
अभी ऐसा कोई भी कारण क्लियर नहीं हुआ है, लेकिन उसका इन्वेस्टिगेशन शुरू शुरू है.
सर, जख्मी को कौन से हॉस्पिटल में ले गए?
अ, जख्मी एक तो यहाँ पे भाभा हॉस्पिटल में है, कुछ सेवन हिल हॉस्पिटल में और सायन के क्रिटिकल हॉस्पिटल में भी है.
कितनी हुई सर?
अभी चार डेथ हुई है.
गंभीर रूप से कितने हैं?
अभी एक सीरियस है, ऐसे हॉस्पिटल से जानकारी आई है.
मात्र काही जण या बसचा चालक संजय मोरे याच्याबद्दलही संशय व्यक्त करत आहेत. संजय मोरे याने मद्यपान केले होते का, अशा शंका उपस्थित केल्या जात आहेत. तर कुर्ला बस अपघातात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चालक संजय मोरे याने मद्यप्राशन केलेले नसल्याचे स्पष्ट झाले आहे.
यहाँ पे एक बस कुर्ला स्टेशन से निकली तो वो ब्रेक फेल होने से उसका ड्राइवर का बस के ऊपर का कंट्रोल निकल गया और उसके वजह से उसके वजह से ड्राइवर डर गया. उसको ब्रेक के जगह पे उसने एक्सीलेटर के ऊपर पैर दिया, उससे ज्यादा बस स्पीड हो गई और वो कंट्रोल नहीं हो सका. इसलिए तीस से पैंतीस लोगों को लगा है, उसमें से तीन डेड बॉडी है और चार बहुत सीरियस है. बाकी लोगों को उपचार करने के लिए सेवन हिल हॉस्पिटल है, राजावाड़ी है, सायन हॉस्पिटल है, उसके बाद में प्राइवेट हॉस्पिटल में वहां पे सिटी हॉस्पिटल है, इसका कोहिनूर हॉस्पिटल है, यहाँ पे कोशिश किया है और जो नियंत्रण लाने की कोशिश शुरू है.
बस में भी लोग सवार थे क्या?
बस के अंदर थे ना लोग.
हाँ, उनका क्या हुआ?
नहीं, वही सभी मिलके अभी पूरा डिटेल मेरे पास नहीं है। जो जख्मी हुए हैं वो हॉस्पिटल में थे, उनको उपचार के लिए अलग अलग प्राइवेट प्राइवेट हॉस्पिटल रहेंगे, बीएमसी के हॉस्पिटल रहेंगे, वहां पे भेजने की कोशिश कर रहा हूँ। छह एम्बुलेंस लगाया है और लोगों को जिनके रिलेटिव है उनको कंट्रोल में लाने की कोशिश कर रहा हूँ।
तसेच बसमध्ये तांत्रिक बिघाडही नव्हता अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. संजय मोरे हा घाटकोपर पश्चिमेला असणाऱ्या असल्फा परिसरात राहणारा असल्याची माहिती समोर आली आहे. तर संजय मोरे कंत्राटी चालक म्हणून एक डिसेंबरला बेस्टमध्ये रुजू झाला. मात्र संजय मोरेने काल पहिल्यांदा बेस्ट चालक म्हणून काम केले. संजयने ब्रेक ऐवजी ऍक्सलेटर दाबल्याचे समजते, त्यामुळे हा अपघात झाला. बसवरील नियंत्रण सुटले आणि कुर्लातील हा भीषण अपघात झाल्याची माहिती पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. संजय मोरे यांच्यावर पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये आर्थिक मदत देण्यात येईल असेही त्यांनी सांगितले आहे. या घटनेत जे जखमी झाले त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महानगरपालिकेच्या वतीने व बेस्टच्या वतीने करण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणातील मृतांचा आकडा वाढला आहे. या घटनेत आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झाला असून काही जणांची प्रकृती अजूनही गंभीर आहे. खबर भारत न्यूज साठी दिनेश राणे, कुर्ला, मुंबई.